देतो आम्ही शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला 10,000 रुपये पगार आहे त्याचे 2,500 कापा, ज्याला 20,000 पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा 5,000, ज्याला 1 लाख आहे त्याचे 25,000 कापा, ज्याला 2 लाख आहे त्याचे 50,000 कापा, चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटा दे, वावर कुठंतरी हडपिलेला असेल नोकरी म्हणल्यावर कुठंतरी आला तिकडं सापडलेला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी 4-5 लाख अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, 10 लाख, या 10 लाखातच जवळपास 1000 कोटी रुपये जमा होते. हे प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा, सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याच्या पुऱ्याचे पैसे कापा, टोटल एखादा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्यात कुठं का वाढतो, त्याचे 5-8 खायची येळ आली, तू कुठं खातो रे?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले 3, हा हे झाले 3. आता चौथं, शेतकऱ्याचे 15 रुपये कापायचे ठरले ऊसाचे, अजिबात 1 रुपया सुद्धा कापायचा नाही. देतो आम्ही शेतकऱ्याचे ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला 10,000 रुपये पगार आहे त्याचे 2,500 कापा, ज्याला 20,000 पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा 5,000, ज्याला 1 लाख आहे त्याचे 25,000 कापा, ज्याला 2 लाख आहे त्याचे 50,000 कापा, चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटा दे, वावर कुठंतरी हडपिलेला असेल नोकरी म्हणल्यावर कुठंतरी आला तिकडं सापडलेला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी 4-5 लाख अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, 10 लाख, या 10 लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते. एक प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा, सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याच्या पुऱ्याचे पैसे कापा टोटल, एखादा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्यात कुठं कापा आणतो, त्याचे 5-8 खायची येळ आली, तू कुठं खातो रे? ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा, त्याच्यात तुला 5 रुपये द्यायचे, तो जर काडी लागली काय तिकडे, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीची, ही केवढं ती गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं 1-1 हजार लोक आहेत मराठ्यावर. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात 500 कोटी ती नाही देतोय, कंपनी बंद पाडी. आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येत, राजकीय लोक येत, खासदार आमदार येत, मंत्री येत, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. एक एकर ऊसावाल्याचे 15 रुपये कापी तू कशाला? आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? कापेवर अर्धी दान शेतकऱ्याला. अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे कापे हो. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापे हो प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे कुणी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, दुसरा कोणता आहे तो, त्याची कापे हो. यांच्या प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा, ते अंबानी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत, त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर 3 शेतकऱ्याला. ऊस कुठं कापतो तिकडं? आमचा फेसफुट पडलं पाणी घालू घालू ऊसाला, आमचं कुठं कापतो तू गाच पाण्याला? तिकडं लय मोठं उतारा ना. तर राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याचं सगळं ट्रॅव्हल चालायला कापतो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दी ऊसाचे पाताटाचे त्याचे कोण घे. मग विखेंकडे येत, मोहिते घराणे येत, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येत. त्या छग्या 2-4 पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असती कुठं तर त्या जवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा.
बोलायला तर लय होतो येतं तोंड तवाच. इकडे दे म्हणा थोडे. आणखी कोण कोण असले तर ते वगळंटी वार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा. तो 56 कुळे, त्याच्याकडे काही पैसे असते. त्यांनी ते कुठेची कंपनी तर पण पाहिली, 200 कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा. अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखी कोण कोण तो नाही काय टपोरा कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा ते नाही कोण टावले नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नाव कोण कोण आल्यात पाहिजे त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण का शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेला कंबोडा. ते टपोरा विमानात बसतो तर काठाच्या बाहेर आला इतकं उच्च जाऊन. हे आमच्या शेतकऱ्यांना लुटूस तर ह्या किती कंपन्या आहेत, टाटा आहे, ते लय येतात आता बजाजवाले येत, आणखी मरणाचे आलेत ना, त्यांचे कोण घ्या ना. हे जमतं का निवडणूक टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती कोण? हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येत, आमचे जे मारले येत मस्त होत आला ते हमेशा हमेशा कवा शिराच वाटत लोकांना एवढं पैसे वाटा म्हणा. आओ पटेल, आओ पटेल, आओ पटेल, पटेल गेला उधार घ्यायला तिथं झक मारायला. पाटील या पाटील या पाटला दिलं 5-5 जणांना उधार घेऊन बोकांडी टाकलं त्या मारड्याने आमच्या याचा सगळं 3 रुपये शेकडा. आपला म्हणतो तू 5 होता रे, 3 दिला, 3 दिले, तुला थोबाड हाणलं पाहिजे, 3 दिले, 3 दिले. तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचा कवा नाही. आता तो एक तो मुसलमानाचा हिरो कोणता आहे किती येत ते नंबर 1 ला आला कशाला आता जगात शाहरुख खान, शाहरुख खान हा तो देशात नंबरला 1 ला आला, तेच म्हणा इकडे जरा. हा हे नाही का जमत मुख्यमंत्र्याला? इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत या काय म्हणजे 12-12 कोटीची गाडी. हो आपण लोकांच्या गाडीत बसलो तर तेव्हा त्याने आलिशान गाडी घेतली, तो तुतार आणला पाहिजे आलिशान घेतली, त्याच्या गाडीत बसून आला म्हणा आलिशान गाडी घेतली गाडीची, त्याच्या डिझेल नाही टाकलं मला पैसे लागेल रिक्षा. यांच्याकडे जर इतकं आहे हे समजून घ्या, ही विनोद नाहीये. इतके मोठमोठ्या लोक त्यांच्यावर कंपन्या त्यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. 1000 लोक सगळ्या पक्षाकडे, 1000 लोक 1-1 कोटी घेतले तर 1000 कोटी रुपये जमा होते एका दिवसात. मुख्यमंत्र्यांना जमत नाही हे करायला, शेतकऱ्याला द्यायला. हे झाला मुद्दा क्लिअर. एक सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.